गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण हो. गणेशजी तुमचे जीवन आनंदाने भरत राहो आणि तुम्हाला कधीही दुःख हे होऊ नये. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण गणेशजींची पवित्र कथा ही सांगणार आहे आणि ज्या माता आणि बहिणी ही कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत खऱ्या मनाने ऐकतात मग त्यांच्या सर्व इच्छा या पूर्ण होतात आणि त्यांचे सर्व रोग देखील नाहीसे होतात आणि त्यांना जीवनात प्रगती देखील मिळते. तर चला आजची ही कथा सुरू करूया. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान श्री गणेशांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. एका शहरात रामू नावाचा एक शेतकरी त्याची पत्नी मालतीसोबत राहत होता. त्या शेतकऱ्याची पत्नी खूप धार्मिक महिला होती आणि ती दररोज सकाळी उठून भगवान गणेशजींची पूजा करायची आणि गणेशजींसाठी उपवास देखील करायची. मालती दररोज सकाळी भगवान गणेशजींच्या मंदिरामध्ये जायची आणि त्यांच्या कथा देखील ऐकायची. रामू आणि मालती खूप गरीब होते. ते दोघेही इतके गरीब होते की ते दोघेही एका छोट्या तुटलेल्या झोपडीमध्ये राहत होते आणि कसे तरी त्यांचे जीवन हे सांभाळत होते. गरीब असूनही त्यांच्या घरात खूप सुख शांती होती. दिवस असे जात होते. मग एके दिवशी रामूला काही कामासाठी शहराबाहेर जावे लागते आणि मालती गणपतीच्या मूर्तीसमोर बसून त्याची पूजा करू लागते. मालती गणपतीच्या विशेष मंत्र श्री गणेशाय नमः याचा जप करू लागते. भगवान गणेश आणि आई लक्ष्मी तिची प्रार्थना ऐकत होते. जेव्हा तिची हाक माता लक्ष्मी आणि भगवान गणेशांपर्यंत पोहोचली तेव्हा अचानक आई लक्ष्मी भगवान गणेशाला म्हणते, हे प्रभू, हा कोणाचा गोड आवाज आहे जो माझे मन मंत्रमुग्ध करत आहे? तेव्हा भगवान गणेश आई लक्ष्मीला उत्तर देतात, हे देवी लक्ष्मी, तू ऐकत असलेली ही हाक माझ्या खऱ्या भक्ताची आहे. तिचे नाव आहे मालती. हे देवी लक्ष्मी, मालतीच्या या जपाने मीही मंत्रमुग्ध झालो आहे. भगवान गणेशजी माता लक्ष्मीजींना पुढे म्हणतात, हे देवी लक्ष्मी, मालती आणि तिचे पती एका अगदी तुटलेल्या झोपडीमध्ये राहतात, पण ते मनाने भक्तिभावाने पूजा करतात आणि कलियुगाच्या वाईट काळातही माझ्या कथा ऐकतात. पण या पती पत्नीची दयनीय अवस्था पाहून त्यांच्या गावात कोणीही त्यांना मदत करायला तयार नाही. त्यांच्या गावातील सर्व लोक रामू आणि त्यांच्या पत्नीशी नीट बोलत सुद्धा नाही. आता भगवान गणेशजींचे म्हणणे ऐकल्यानंतर माता लक्ष्मीजी भगवान गणेशजींना म्हणतात, हे भगवान, तुम्ही मला या दोघांबद्दल सर्व काही सविस्तर सांगा. हे पती पत्नी कोण आहेत आणि त्यांचा परिचय काय आहे? ते तुमची पूजा का करत आहेत? कोणत्या दुःखामुळे ते तुमच्या चरणांची पूजा करतात? मग भगवान गणेश माता लक्ष्मीला म्हणतात, हे देवी लक्ष्मी, दोघेही शुद्ध हृदयाचे आहेत. त्यावेळी मालती तिच्या झोपडीत एकटी राहते.
आणि ती रामूच्या परत येण्याची खूप उत्सुकतेने वाट पाहते, कारण रामू गेल्या अनेक महिन्यांपासून घरी परतला नाही. म्हणून मालती खूप काळजीमध्ये आहे आणि तिचा नवरा रामू दुसऱ्या शहरामध्ये एका शेठच्या घरी छोटे काम करतो. तो कसा तरी त्या सेठने दिलेल्या पैशाने आपले जीवन हा चालवत आहे. आज रामू त्याच्या अनेक महिन्यांच्या कष्टातून मिळवलेल्या पैशाने त्याच्या पत्नीकडे जात आहे, कारण तो त्याच्या पत्नीवर तितकेच प्रेम करतो जितके तुम्ही आमच्यावर प्रेम करता. मग आता लक्ष्मीजी भगवान गणेशजींना म्हणतात, हे नाथ, मी पाहतो की तुम्ही दोघांची खूप प्रशंसा करत आहात, पण मी माझ्या मनात एक गोष्ट विचारत होतो की रामू आणि मालती पैशांशिवाय त्यांचे जीवन कसे जगत आहेत. प्रभू, मी त्या दोघांची परीक्षा घेऊ इच्छितो आणि पाहू इच्छितो की तुमचा भक्त त्याच्या शब्दावर टिकू शकतो की नाही, परंतु यासाठी तुम्ही मला परवानगी द्या. मग भगवान गणेशजी माता लक्ष्मीजींना म्हणतात, हे देवी लक्ष्मी, तुला हवे तसे कर आणि तू दोघांचीही परीक्षा घेऊ शकतेस की त्यांच्या माझ्यावरील विश्वास अढळ आहे की नाही. भगवान गणेशजी यांचे ऐकून माता लक्ष्मीजी तिच्या सिंहावर स्वार होतात आणि आकाशमार्गे पृथ्वीवर पोहोचतात आणि स्वतःला एक स्त्री बनवतात आणि सिंहाला एक लहान मुलगी बनवतात, कारण तिला पाहायचे होते की रामू संकटात असलेल्या इतरांना मदत करतो की नाही. दुसरीकडे रामू त्याचे काम संपवून आणि त्याच्या बॉसकडून म्हणजे शेठकडून काही दिवसांची रजा घेऊन त्याच्या घरी जात होता आणि बॉसच्या घरातून निघण्यापूर्वी त्याने त्याची पत्नी मालतीसाठी एक पत्र देखील लिहिले होते. जेव्हा ते पत्र मालतीला पोहोचले तेव्हा मालतीने पाहिले की रामूने त्या पत्रामध्ये असे लिहिले आहे की मालती, तुला हे पत्र मिळेल तोपर्यंत मी अर्ध्यावर पोहोचलो असेल. इथे सर्व काही व्यवस्थित चालले आहे. शेठजी माझ्या कामावर खूप खूप खुश आहे, म्हणून त्यांनी मला बक्षीस म्हणून काहीतरी खास दिलं आहे. मी घरी आल्यावर तुला याबद्दल सांगेन. मला फक्त बक्षीसच मिळालं नाही तर एक मोठे पद देखील मिळालं आहे. आता तू बघ, लवकरच आपली गरिबी संपेल आणि मला तुझी खूप आठवण येते. मला तू बनवलेल्या जेवणाची आठवण येते. माझ्या शेठच्या बायकोने बनवलेले जेवण खाऊन मी कंटाळलेलो आहे आणि मी लवकरच घरी परतत आहे. तुझ्या तब्येतीची काळजी घे. तुझा प्रिय रामू. आता मालती हे पत्र वाचताच तिच्या डोळ्यामध्ये अश्रू वाहू लागतात. जेव्हा मालती तिच्या दुःखी अवस्थेतून बाहेर येते तेव्हा ती विचार करू लागते की बऱ्याच महिन्यांनी माझा नवरा घरी परत येत आहे, म्हणून आज मी त्यांच्या आवडत्या जेवणाची व्यवस्था ही नक्कीच करेन. मनात खूप विचार करत मालती स्वयंपाक घरात जाते आणि एका मोठ्या भांड्याचे झाकण उघडते. तेव्हा तिला दिसते की त्या भांड्यात काहीही नाही, ते भांडे पूर्णपणे रिकामे आहे. मग मालती म्हणते, अरे देवा, यात काहीही नाही, ते पूर्णपणे रिकामेच आहे, काही फरक पडत नाही.
तो आल्यावरच मी काहीतरी शिजवेन. दुसरीकडे रामू बैलगाडीमध्ये बसून त्याच्या घराकडे येत होता आणि मनात विचार करत होता की मला माहीत नाही मालतीला माझे पत्र मिळाले आहे की नाही, कारण मी खूप दिवसांनी घरी परतत आहे, म्हणूनच मला खूप बरे वाटत आहे आणि शेठजींनी मला एक सोन्याचे नाणे देखील दिले आहे. कोणास ठाऊक आजपासून माझी गरिबी संपेल. मग रामू बैलगाडी चालकाला म्हणतो, अरे भाऊ, बैलगाडी लवकर चालवा, कारण मला लवकरात लवकर घरी पोहोचायचे आहे. रामूचे बोलणे ऐकून बैलगाडी चालक म्हणतो, हो भाऊ, मी गाडी चालवतोय. मग रामूची बैलगाडी त्याच्या शहराजवळ पोहोचताच अचानक माता लक्ष्मीजी, ज्यांनी तिचा वेश बदलला आहे आणि तिची सिंहाची स्वारी केली आहे, त्यांना वाटेत भेटतात. त्यानंतर एका महिलेचे रूप धारण केलेल्या माता लक्ष्मीजी रामू आणि बैलगाडी चालकाला तिच्याकडे येताना पाहून सिंहाच्या रूपात असलेल्या मुलीला काठीने मारू लागतात आणि मुलीला मारताना म्हणतात, तू का मरत नाहीस दुष्ट मुलगी, तू माझे जीवन कठीण केले आहेस. तू दिवसभर पडून जेवत राहतेस, तू कोणतेही काम करत नाहीस. स्त्रीच्या रूपात माता लक्ष्मीजींकडून हे ऐकून रामू बैलगाडी चालकाला बैलगाडी थांबवण्यास सांगतो. मग तो बैलगाडीतून खाली उतरतो आणि त्या महिलेकडे जातो. तो म्हणतो, अरे बहिणी, काय झाले आहे? तू या लहान मुलीला का शिव्या देत आहेस? तिने असे काय केले आहे की तू तिला काठीने इतके मारत आहेस? रामूचे बोलणे ऐकून ती बाई त्याला म्हणते, हे बघ भाऊ, तिचे वडील सकाळी कुठेतरी कामावर गेले आहेत. जर ते पैसे घेऊन घरी आले तरच आजचे जेवण तयार होईल. पण ती माझे एकही शब्द ऐकत नाही आणि माझ्याकडे जेवण मागत आहे. ती का मरत नाही? अरे दुष्ट मुलगी. मग रामू त्या बाईला म्हणतो, अहो ताई, ती फक्त एक लहान मुलगी आहे आणि कदाचित तिला खूप भूक लागली असेल, म्हणूनच ती असे करत आहे आणि तू तिला शिव्या देत आहेस. रामूचे बोलणे ऐकून ती बाई रामूला म्हणते, अरे भाऊ, तू बरोबर आहेस, पण त्याच्या धीर करण्याची क्षमता नाहीये आणि त्याचे वडील अजून घरी आलेले नाही. आता घर मालकानेही मला भाडे न दिल्याबद्दल घर सोडण्याची धमकी देण्यास सुरुवात केली आहे, कारण माझ्या पतीने अजून भाडे दिलेले नाही. मला याची खूप काळजी वाटते. तर भाऊ, तुम्हीच सांगा मी काय करावे? आता मला वाटत नाही की मला माझ्या मुलीसोबत भीक मागावी लागेल किंवा मला माझ्या मुलीसोबत आत्महत्या करावी लागेल, तरच तो मालक आपल्याकडून पैसे मागणार नाही आणि आपणही उपासमारीपासून वाचू. त्या महिलेचे बोलणे ऐकून रामू मनात विचार करू लागतो की ही बाई माझ्यापेक्षा जास्त संकटात आहे, म्हणूनच मी तिला मदत करावी. माझ्याकडे शेठजींनी दिलेले सोन्याचे नाणे देखील आहे, तसेच सोन्याच्या नाण्याशिवाय काहीही नाही. मी तिच्यासाठी काय करावे? रामू काही वेळ विचार करू लागला.
त्याच्या मनात एक विचार येतो की माझ्याकडे तो सोन्याचे नाणे आहे, मी ते सोन्याचे नाणे तिला देईन, मी पुन्हा कमवीन. जर तिचा नवरा त्याच्या मालकाला भाडे देऊ शकत नसेल तर तिला घराबाहेर हकलून लावले जाईल आणि ती दारोदार फिरत राहील. तर मी हे देणे चांगले, जर देवाची इच्छा असेल तर मी पुन्हा कमवीन. मग खूप विचार करून तो त्या महिलेला म्हणतो, ताई तुमचे नाव काय आहे आणि तुमच्या अगदी नवऱ्याचे नाव काय आहे, तो कुठे काम करतो? मग ती बाई रामूला सांगते की माझे नाव अनिता आहे आणि माझ्या नवऱ्याचे नाव सूरज आहे आणि तो कामासाठी खूप दूर गेला आहे. पण तुम्ही मला हे सर्व का विचारत आहात? आता रामू त्या बाईला दिशाभूल करतो आणि म्हणतो, अरे ताई, तुम्ही खरोखरच सूरज भैयाची पत्नी आहात का? कारण मी फक्त तुम्हाला शोधत होतो, हे तुमचे अनामत म्हणून घ्या. रामू तिला सांगतो की हे सोन्याचे नाणे सूरज भैयाने फक्त तुमच्यासाठी मला पाठवले आहे, कारण तो माझ्यासोबत शेठजींच्या घरी काम करतो, म्हणूनच मी तुम्हाला हे नाणे देण्यासाठीच या शहरात येत होतो. बरं झालं मला तुम्ही इथे सापडलात. रामूने त्या बाईसमोर असे निमित्त केले की आता ती बाई ही घेण्यासही नकार देऊ शकत नव्हती. त्या बाईला हे सांगितल्यानंतर रामू ते सोन्याचे नाणे त्या बाईला देतो. मग ती बाई रामूला म्हणते, अरे भाऊ, आज तू मला वाचवलेस. रामू, माझ्या नवऱ्याची तब्येत तिथे ठीक आहे ना? त्या महिलेचे म्हणणे ऐकून रामू तिला म्हणतो, हो ताई, तो खूपच चांगला आहे आणि तिथे आनंदाने आणि पूर्ण समर्पणाने काम देखील करत आहे. रामू त्या महिलेला पुढे म्हणतो, ताई आता मी निघू का? मग ती महिला रामूला म्हणते, अरे भाऊ, माझे आशीर्वाद तुझ्यासोबत आहे, तुझ्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण होतील. मग ती महिला तिच्या मुलीला सोबत घेऊन निघून जाते आणि रामूही बैलगाडीवर बसतो. त्यानंतर रामू मनात विचार करू लागतो की मी माझे सर्व पैसे त्या महिलेला दिले आहेत आणि आता मी मालतीला पैशांबद्दल काय सांगू? त्या सोन्याच्या नाण्याने माझ्या घराची परिस्थिती थोडी सुधारली असती. अरे देवा, हे तुझे कसले नाटक आहे? मी त्या शेठच्या घरी काही कामासाठी गेलो होतो, तिथे मी खूप मेहनत केली आणि काही पैसे देखील कमवले, पण मला तेही त्या गरीब महिलेला द्यावे लागले. तिला त्रास होत असल्याचे पाहून सध्या जे काही होईल तर ते दिसेल असा विचार करून रामू त्या बैलगाडीत बसतो आणि आपल्या घराकडे जाऊ लागतो. मित्रांनो, दुसऱ्या बाजूला आई लक्ष्मी तिच्या खऱ्या स्वरूपामध्ये येते आणि तिच्या सिंहावर बसून कैलास पर्वतावर देखील पोहोचते. मग भगवान गणेश आई लक्ष्मीला म्हणतात, अरे देवी लक्ष्मी, तुझ्याशिवाय हे कैलास पर्वत आम्हाला पूर्णपणे निर्जन वाटले. अरे देवी लक्ष्मी, मला सांग, मी जे काही सांगितले ते खरे ठरले की नाही? आम्हाला तुमची प्रतिक्रिया जाणून घ्यायची आहे. मग माता लक्ष्मी भगवान गणेशांना म्हणतात, हे प्रभू, तुम्ही खरे बोलतात. रामू खूप निर्भय आणि अत्यंत दयाळू माणूस आहे. तुम्ही पहा, त्याने मला बक्षीस म्हणून मिळालेले सोन्याचे नाणे न डगमगता दिले आणि त्याने एकदाही विचार केला नाही की तो किती गरीब आहे. या सोन्याच्या नाण्यामुळे त्याची गरिबी संपू शकली असती, तरीही त्याने त्याबद्दल फारसा विचार केला नाही. तो काय करत आहे, त्याने हे करावे की नाही? मग भगवान गणेश माता लक्ष्मीला म्हणतात, हे देवी लक्ष्मी, तू खरे बोलत आहेस. आताही रामूच्या हृदयात वेदना आणि दुःख देखील आहे, तरी तो गरजू लोकांना मदत करण्यास नेहमीच तयार असतो. मग माता लक्ष्मी भगवान गणेशांना म्हणतात, हे प्रभू, तुम्ही असे का बोलत आहात? आताही त्याच्या हृदयात वेदना आहेत, पण तो परीक्षेत उत्तीर्ण झाला आहे, तरीही हे का घडत आहे? माता लक्ष्मीजींचे ऐकून भगवान गणेश म्हणतात, हे देवी लक्ष्मी, तुम्हाला माहिती आहे का, दोघांचेही हृदय खूप मऊ आहे. त्यांच्या हृदयात अजूनही दुःख आहे. भगवान गणेशजींचे ऐकून माता लक्ष्मीजी म्हणतात, हे प्रभू, पण तो परीक्षेत तर उत्तीर्ण झाला आहे, तरीही हे का घडत आहे? माता लक्ष्मीजींचे ऐकून भगवान गणेशजी म्हणतात, हे देवी लक्ष्मी, तुम्हाला माहीत आहे का, दोघांचे हृदय खूप कोमल आहे. माणसाला जितक्या जास्त अडचणी येतात तितकेच त्याचे व्यक्तिमत्व देखील सुधारते आणि तो शरीराने आणि मनाने शुद्ध होतो. ज्याप्रमाणे ढिगाऱ्यात पडलेला दगड जोपर्यंत शिल्पकार त्याला पुतळ्याचे रूप देत नाही तोपर्यंत ओळखला जात नाही, त्याचप्रमाणे माणूस काही मोठे काम करत नाही तोपर्यंत तो ओळखला जात नाही. भगवान गणेशजी माता लक्ष्मीजींना पुढे म्हणतात, हे देवी लक्ष्मी, म्हणूनच यावेळी आपण स्वतः दोघांचीही परीक्षा घेऊ आणि जर तो माझ्या परीक्षेमध्ये यशस्वी झाला तर मी त्याच्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करेन. जेव्हा रामूला त्याच्या घरी पोहोचण्यास थोडासा उशीर होतो तेव्हा त्याची पत्नी त्यांच्या घरात असलेल्या त्या गणेशाच्या मंदिरामध्ये जाते आणि हात जोडून प्रार्थना करू लागते आणि मनात म्हणते, हे भगवान श्री गणेश, मला फक्त माझा नवरा सुरक्षितपणे घरी परतावा अशी इच्छा आहे. त्यांची काळजी घ्या, त्यांना कधीही कोणतेही नुकसान होऊ देऊ नका. जर असे झाले तर मीही जिवंत राहणार नाही. मग अचानक रामू त्यांच्या घराच्या दारामध्ये पोहोचतो. मग मालती गणपतीला नमस्कार करते आणि म्हणते, हे गणपती, तू खरोखर आमच्यासाठी मदतगार आहेस. मी फक्त तुझी प्रार्थना करत होते आणि तू त्याला सुखरूप घरी देखील पाठवलंस. मनातल्या मनात असा विचार करत मालती तिच्या घराचा दरवाजा उघडते आणि रामूला म्हणते, आत ये. तर रामू आतमध्ये येतो आणि मालतीला म्हणतो, तू खूप बारीक झाली आहेस, तू कशाचं टेन्शन घेतलं का? का काळजीमध्ये होतीस? जेवण केलं नाही का? कामावर जास्त लक्ष केंद्रित केलं? मी तुला तुझ्या आरोग्याची काळजी घेण्यास सांगितले होते. आता मी परत आलो आहे. मला दिसते की तू खूप बारीक झाली आहेस. मग मालती तिच्या नवऱ्याला म्हणते, हे सर्व सोडा, तुम्ही पत्रामध्ये लिहिले होतेस की तुला बढती मिळाली आहे आणि तुमच्या बॉसने, शेठने तुम्हाला पुरस्कारही दिला आहे. आता मला मनापासून जेवायला मिळेल, जेणेकरून मी पुन्हा पूर्वीसारखी निरोगी आणि जाड देखील होईल. असे म्हणत मालती हसायला लागते आणि तिच्या नवऱ्याला म्हणते, काय झालंय, तू का दुःखी आहेस? मग रामू त्याची पत्नी मालतीला म्हणतो, अरे भाग्यवान, आता मी तुला काय सांगू, मी ते बक्षीस घेऊन घरी येत होतो, पण अचानक माझी नजर शहराबाहेर एका महिलेवर आणि तिच्या मुलीवर पडली. त्यांची परिस्थिती आपल्यापेक्षाही वाईट होती, म्हणून मी ते बक्षीस आणि माझे सर्व पैसे त्यांना दिले. नवऱ्याचे हे शब्द ऐकून मालती तिच्या नवऱ्याला म्हणते, हे देवा, या दुःखी होण्यासारखं काय आहे? मी तुझ्यासोबत खूप चांगले राहते आणि खूप खुश देखील आहे. तरीही तुझे मन चांगले अन्न पाहण्यापेक्षा मौल्यवान आहे आणि तू खूप दयाळू आहेस. मी तुला खरं सांगते, मला दुसरं काही नकोय. मग रामू त्याच्या पत्नीला म्हणतो, प्रिये, मी रिकाम्या हातात घरी आलो आहे. माझ्याकडे थोडेही पैसे सुद्धा शिल्लक नाही, म्हणूनच मी माझ्यासोबत काहीही आणू शकलो नाही. रामूचे बोलणे ऐकून मालती म्हणते, तुझे काही दान केले आहे तर त्याबद्दल दुःखी होऊ नकोस. मी तुला खरं सांगते, मला तुझा अभिमान आहे आणि तू आज खूप चांगले काम करत आहेस. मग रामू त्याच्या पत्नीला म्हणतो, अरे भाग्यवान, पण आता मी काय करू? मी माझे घरखर्च कसे चालवू? मग त्याची पत्नी म्हणते, तू एक काम कर, आमच्या घरासमोरील मोकळी जमीन कसतोस. पत्नीचे ऐकून रामू तिला म्हणतो, तू बरोबर आहेस, आता मी शेती करेन. जर आमचे मन स्वच्छ असेल तर देवही नक्कीच आमचे ऐकेल. मग मालती तिच्या पतीला म्हणते, ठीक आहे, आजच्या जेवणाची व्यवस्था ही आपली झाली आहे. मी माझ्या शेजारच्या घरून आजचे जेवण आणले आहे, तुम्ही अजिबातही काळजी करू नका. मग दुसऱ्या दिवशी रामू त्याच्या घरासमोरील जमीन कुदळीने खोदण्यास सुरुवात करतो आणि जमीन लागवडीसाठी योग्य बनवतो आणि त्यात भात लावतो. मग जेव्हा भाताची रोपे वाढू लागतात तेव्हा रामू आणि त्याची पत्नी खूप आनंदी होतात आणि मालतीच्या पतीला म्हणते, तुम्ही पाहिले किती चांगले पीक आले आहे, आता सर्व काही ठीक होईल. पण एके दिवशी अचानक मुसळधार पाऊस सुरू होतो आणि त्यासोबत एक जोरदार वादळ देखील येते. मग काही वेळातच त्यांची सर्व शेत पाण्याखाली जातात. त्याची प्रकृती खूप वाईट होते. दुसऱ्या दिवशी जेव्हा ते दोघेही त्यांच्या शेतामध्ये जातात तेव्हा त्यांचे पीक पाहून ते खूप रडू लागतात. मग मालती तिच्या पतीला समजावून सांगू लागते की पुरे झाले, शोक करू नकोस. असे दिसते की देव आमची परीक्षा घेत आहे. तू पाहशील एके दिवशी सर्व काही पूर्वीसारखे ठीक होईल. दुसरीकडे आई लक्ष्मी भगवान गणेशांना म्हणते, हे भगवान, दोघांवर दया करा, त्यांची परीक्षा घेऊ नकास. दोघेही खूप गरीब आहेत. मी त्यांना इतक्या वेदनेमध्ये पाहू शकत नाही. मग भगवान गणेश आई लक्ष्मीला म्हणतात, हे देवी लक्ष्मी, ठीक आहे, तुमच्या विनंतीनुसार आम्ही दोघांची परीक्षा घेणार नाही. येथे रामू आणि त्याची पत्नी भगवान गणेशांच्या मंदिरामध्ये जातात आणि त्यांची पूजा देखील करू लागतात आणि अन्न पाणी सोडून भगवान गणेशाच्या मूर्तीसमोर बसून त्यांची पूजा देखील करू लागतात. त्या दिवशी दोघेही भगवान गणेशाचे दर्शन होईपर्यंत भगवान गणेशाची पूजा ही करतच असतात. रामू आणि त्याच्या पत्नीने ठरवले होते की आज आपण भगवान गणेशाला विचारू की आपण असे कोणते पाप केले आहे ज्यामुळे मी आणि माझी पत्नी इतक्या अडचणींना तोंड देत आहे. मग दोघेही गणेशाच्या मूर्तीसमोर अनेक तास ध्यान करत बसले. ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत गणपतीची पूजा देखील करत राहिले. मग अचानक त्या मंदिरामध्ये ठेवलेल्या मूर्तीतून भगवान गणेश प्रकट होतात आणि दोघांनाही म्हणतात, उठा माझ्या प्रिय भक्तांनो, मी तुमच्या भक्तीने खूप खूप प्रसन्न झालो आहे. विचारा तुम्हाला काय हवे आहे. मग रामू भगवान गणेशांना नमस्कार करतो आणि म्हणतो, हे भगवान गणेश, मी तुम्हाला प्रत्यक्ष पाहिले आहे, याशिवाय मला काहीही नको आणि कृपया माझ्या एका प्रश्नाचे उत्तर द्या. माझ्या कोणत्या पापामुळे मी इतक्या दारिद्र्याचा सामना करत आहे? मग भगवान गणेश रामूला म्हणतात, हे मुला, तू खूप महत्वाकांक्षी आहेस आणि तू इतके दिवस गरिबीचा सामना करत होतास, कारण आतापर्यंत आम्ही तुझी परीक्षा घेत होतो आणि आज तू आमच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाला आहेस. यासोबतच तू आणि तुझ्या पत्नीने आज उपवास देखील केला आणि पूजा देखील केली, म्हणून आम्ही आज तुमच्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करू. मग भगवान गणेश त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. त्यानंतर भगवान गणेश अदृश्य झाले आणि भगवान गणेशाच्या आशीर्वादाने त्यांच्या झोपडीच्या जागी एक खूप मोठे आलिशान घर बांधले गेले. मग रामू त्याच्या पत्नीसह त्या आलिशान घरामध्ये आनंदाने आपले जीवन हे जगू लागला आणि भगवान गणेशांच्या आशीर्वादाने रामूला एक अतिशय सुंदर मुलगा मिळाला. मित्रांनो, मग रामू त्याच्या छोट्याशा कुटुंबात आनंदाने आपले जीवन जगू लागला. मी भगवान गणेशांना प्रार्थना करेन की ज्याप्रमाणे त्याने रामूवर आपले आशीर्वाद वर्षाव केले आहे त्याचप्रमाणे तो तुमच्या सर्वांवर नेहमीच आपले आशीर्वाद वर्षाव करेल. मित्रांनो, जर तुम्ही आत्तापर्यंत हा व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला समजले असेल की भगवान गणेशाने रामूची परीक्षा कशी घेतली.
कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया जरूर लिहा. तसेच ही कथा तुमच्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.